नमस्कार, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आज महिलांच्या खात्यामध्ये फिक्स पैसे वाटप केले जाणार आहेत. जवळपास साठ लाख महिला यासाठी पात्र झालेल्या आहेत. साठ लाख महिलांच्या खात्यामध्ये आजच पैसे जमा होणार आहेत. आज महिलांना तर काही निवडक महिलांना नऊ हजार सहाशे अधिक एकवीसशे रुपयांचा लाभ होणार आहे. तर बघा, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर, वार मंगळवार, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरू होणार आहे. तर आजची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आपण युट्यूब वरती सर्वात अगोदर देत आहोत. राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच पंधराशे रुपयाऐवजी थेट आता एकवीसशे रुपये देण्यात येतील अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे. तसेच लाडक्या बहिणींनी राज्यामध्ये इतिहास घडवला असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. त्यानंतर राज्यात लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, विरोधकांच्या मनात भरली धडकी तर काही लोक फिट येऊन चक्कर येऊन पडले असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केले. आणि त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली, आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये <clears throat> आमचं सरकार, महायुतीचं सरकार पैसे पाठवणार आहे असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. तर बघा, आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट एकवीसशे रुपये सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. सर्वात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार त्यांनी ही घोषणा केली त्यांच्या निवासस्थानावरून. भरपूर बहिणी त्यांच्या निवासस्थानावरती गेलेल्या होत्या, त्यावेळी चर्चा वगैरे झाली, संपूर्ण गोष्टी झाल्या, त्यावेळेस त्यांनी तिथूनच घोषणा केली. तसेच आता सरकार लाडक्या बहिणींचे सरकार बनणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता थेट एकवीसशे रुपये सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, माझ्या बहिणींनी मला निवडून दिले, त्यामुळे आता लवकरच त्यांच्या हप्त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मी त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अजूनही भरपूर घोषणा केलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, आता लाडक्या सर्व बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे. आता फक्त पैसे वाटप होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. तर आज वार आहे बुधवार आणि आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणे जमा सुरू होणे सुरुवात होणार आहे. सर्वात मोठी खुशखबर या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये. म्हणजे याचा अर्थ आहे तुम्हाला बघा, पाठीमागचे जे पाच हप्ते मिळाले त्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले. आता तुम्हाला इथून पुढचे सहावा जो हप्ता असेल, सातवा हप्ता असेल, आठवा हप्ता असेल, हे जे काही हप्ते असतील या हप्त्यांमध्ये थेट एकवीसशे रुपयांचा लाडक्या बहिणींना लाभ होणार आहे असं विधान, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे. तर बघा, आजपासूनच आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर त्या संदर्भात खूपच मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्याच्या झालेल्या विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला प्रचंड बहुमताने मतदान करून या निवडणुकीत महायुतीला दोनशे पेक्षा जास्त जागांवर निवडून आणले आहे. आता मुख्यमंत्री शिंदेंना लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकीसाठी असलेला डावपेच नसून या योजनेद्वारे राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ व सक्षमीकरण करण्यासाठी सुरू केले होते, हे त्यांना आता सिद्ध करावे लागणार आहे. त्यानंतर बघा, येत्या पाच वर्षात राज्यातील महिलांना या योजनेचा फायदा कसा मिळावा याबद्दल नवीन प्रयत्न करावे लागणार आहेत. तर या लेखमध्ये तर या ठिकाणी बघा, आता आपण संपूर्ण अपडेट पाहूया. तर या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींना खूप मोठी खुशखबर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून विरोधकांनी महायुती सरकारवर प्रचंड ताशेरे ओढले होते. ही योजना फक्त निवडणुकीसाठी सुरू केल्याची टीका केली होती. तसेच ही योजना जास्त काळ टिकणार नाही <clears throat> अशी पण टीका विरोधी पक्षांनी महायुती सरकारवर केली होती. या सर्व टीकेला दूर सारून महायुती सरकारने राज्यातील महिलांचा विश्वास जिंकला व कल त्यांना या निवडणुकीत महिलांकडून मिळाला आहे. आता कल त्यांना लाडकी बहीण योजना पाच वर्ष राबवून पूर्ण करायचा आहे. महायुती सरकारला विधानसभेत मोठा जनादेश मिळाल्याने लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आता लाडक्या बहिणींना हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी प्रचारादरम्यान केली होती. तर आता आपण ती अपडेट पाहूया. तर बघा, पाठीमागे प्रचारादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले होते, आता त्याविषयी या ठिकाणी आपण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काय म्हणाले, आता बघा या ठिकाणी त्याविषयी आपण अपडेट बघूया. तर बघा, मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रचारादरम्यानच पाठीमागे घोषणा केली होती की बाबा <clears throat> घोषणा केली होती निवडणुकीचे निकाल झाले लागल्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारद्वारे पैसे पाठवले जाणार आहेत, असे प्रचारादरम्यान मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घोषणा केलेली. आता तुम्हाला जो पंधराशे रुपयांचा हप्ता लाडकी बहीण योजनेत मिळत आहे तो वाढवून एकवीसशे रुपये प्रतिमहा करण्याच्या घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या होत्या. तसेच त्यांनी अजूनही काही दहा घोषणा केलेल्या होत्या. तर त्या घोषणा काय आहेत आपण त्याविषयी अपडेट पाहूया. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकी प्रचारादरम्यान कोल्हापूर येथे लाडकी बहीण योजनेत आता प्रति महिला मानधन पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये वाढवण्याची घोषणा केली होती. तसेच महिलांसाठी आणखी खूप साऱ्या योजनेची घोषणा त्यांनी प्रचारादरम्यान केली होती. अशा एकूण दहा योजना लाभ राज्यातील महिलांना पुढील पाच वर्षात देण्याचा ध्यास महायुती सरकारचा आहे. आता बघा, महिला सुरक्षेला प्राथमिकता देत मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा केली होती की येत्या वर्षात पोलीस दलात पंचवीस हजार पंचवीस हजार नवीन महिलांची भरती करणार आहे, अशी सुद्धा त्यांनी घोषणा केलेली होती. तर या काही दहा घोषणा केलेल्या होत्या त्यांनी प्रचारादरम्यान, आता त्यांना त्या पूर्ण कराव्या लागणार आहे. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर बघा, आता तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार त्या संदर्भात अपडेट सांगतो. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे की आता त्यांच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून थेट एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर बघा, <clears throat> आता एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळतील? तर बघा, आता एकवीसशे रुपये आपल्याला मिळणार हे फिक्स आहे, म्हणजे सर्व महिलांना मिळणार हे फिक्स आहे, कारण महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्याची घोषणा केली आहे. आणि काल मुख्यमंत्र्यांना जेव्हा बऱ्याचशा महिला अभिनंदन करायला गेल्या होत्या, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्या गेलेल्या होत्या, त्याच वेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन आश्वासित केलेलं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही लवकरच एकवीसशे रुपये देऊ. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिना महिला एकवीसशे रुपये मिळणार हे फिक्स आहे. ते डिसेंबर पासून मिळणार नाही, तर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. पंधरा एकवीसशे रुपये डिसेंबरचे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, एकवीसशे रुपये आता तुम्हाला कधीपासून मिळतील? तर आता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सर्वप्रथम जे काही महायुती सरकार आता स्थापन होईल, नव्याने महायुती सरकारची काही स्थापन होईल, या सरकारला सर्वप्रथम आता नवीन पहिलं हिवाळी अधिवेशन सुरू होईल. या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वप्रथम ठराव मांडावा लागेल, ठराव पास करावा लागेल आणि सध्या महायुती सरकार या बहुमतामध्ये आहे, त्यामुळे तो ठराव लवकरच पास होईल आणि त्यानंतर जी काही अतिरिक्त यासाठी निधी लागणार आहे, कारण की ऑलरेडी पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यासाठी काही निधींची तरतूद केलेली होती. ठीक आहे, तर आता बघा <clears throat> लाडक्या बहिणींना कधीपासून एकवीसशे रुपये मिळणार, आता त्याविषयी तुम्हाला थेट अपडेटच सांगतो, तर डेटच सांगणार आहे डायरेक्टली. तर बघा, दरमहा आता तुम्हाला पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये दिले जातील. ठीक आहे, आणि तुमच्या पंधराशे रुपये मध्ये आता दर सहाशे रुपये तुम्हाला अधिक मिळणार आहेत आणि ते कोणत्या महिन्यापासून खात्यामध्ये जमा केतील हे देखील आपल्याला त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. जरी महायुती सरकार आता सत्तेवरती अस आलेला असेल तरी देखील आपल्याला लगेच ते एकवीसशे रुपये देणार नाहीत किंवा देऊ शकणार नाहीत, कारण की महायुती सरकार जरी आलं तरी सुद्धा शासनाला सुद्धा काही निर्बंध आहेत. तर बघा, मुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानावरती सर्व बहिणी गेलेल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी ही घोषणा केलेली आहे की लवकरच एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवणार आहे. तसेच बघा, कुठल्याही योजनेचा निधी वाढवण्यासाठी <coughs> शासनाला देखील काही तरतुदी अधिकाराव्या लागतात, काही ठराव पास करावे लागतात. त्यानंतर शासनाला एखाद्या योजनेचा निधी जो आहे तो वाढवता येतो, त्यानंतर राज्यपालांची मंजुरी असते. या सर्व गोष्टी पूर्तता झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दरमहा एकवीसशे रुपये मिळतील, एकवीसशे रुपये मिळतील हे मात्र नक्की आहे, फिक्स आहे. बरेच जण म्हणतील की सरकार मग चालेल, कल्पना करेल किंवा वेळ काढून. तर बघा, तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत सर्व महिलांना, हे कन्फर्म आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, आता तुम्हाला एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील या संदर्भात जर आपण पाहिलं तर बघा, जेव्हा सरकार स्थापन होईल त्यानंतर अधिकृतरित्या काही घोषणा आहे ती करून केली जाईल. पण बऱ्याच जणांचा प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुती सरकार पूर्ण स्थापन झाल्यामुळे लगेच एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यात मिळतील की नाही हे सांगता येत नाही. तर बघा, हे पैसे तुम्हाला कन्फर्म मिळणार आहेत एवढं स्पष्ट आहे, कारण की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानलेले आहेत आणि त्यांनी स्वतः घोषणा केलेली आहे की लवकरच मी सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहिणींचे एकवीसशे रुपये जमा करणार आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की जनतेने विश्वास दाखवला आहे, आता आमची जबाबदारी वाढलेली आहे असं विधान मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेलं आहे.
ठीक आहे, आता आमच्यावरती जबाबदारी आलेली आहे. आम्ही सर्व लाडक्या बहिणींना जे जे वचन दिलं होतं ते सर्व पूर्ण करणार आहोत. लाडक्या बहिणींनी आम्हाला खूप आशीर्वाद दिले, आता आम्ही त्यांना खुश करणार आहोत. त्यांच्या खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपये पाठवणार आहोत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. तर या ठिकाणी बघा, महायुतीचं सरकार येणार हे आता कन्फर्म झालेलं आहे. महायुतीचं सरकार या ठिकाणी सत्तेमध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला आता पंधराशे नाही तर थेट एकवीसशे रुपये मिळणार आहेत. कारण की महायुती सरकारने व प्र अगोदरच घोषणा केलेली होती की आम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये एकवीसशे रुपये देणार आहोत. त्या ठिकाणी बघा, आता तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणतंही बँक अकाउंट दिलेलं असू द्या, पोस्ट बँकेचं अकाउंट असेल किंवा या बँकांपैकी किंवा इतर कोणत्याही बँकेचं अकाउंट दिलेलं असू द्या, सर्व बँकांमध्ये आता लवकरच लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत, अशी अपडेट समोर आलेली आहे. तसेच काही निवडक महिलांना एकवीसशे प्लस एकवीसशे रुपयांचा म्हणजे थेट बेचाळीसशे रुपयांचा लाभ होणार आहे, अशी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तसेच आता तुम्हाला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपयांचा थेट लाभ सर्व लाडक्या बहिणींना इथून पुढे दरमहा दिला जाणार आहे आणि हे पैसे छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून अर्ज केलेला असू द्या, सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. Thanks for watching.